नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात तुरीचा भाव 10,000 होणार काय? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव होणार 10,000 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव 10,000 होणार काय? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव होणार 10,000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा बाजार भाव काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये तुरीची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि या सर्वांचा उलगडा केला तर काय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव होणार 10,000 पार? या प्रश्नाचं उत्तर घ्यायचं असेल तर सर्व घडामोडींकडे लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जो तुरीचा बाजार भाव आहे हा बाजार भाव सध्या 9 ते 9,500च्या दरम्यान आहे. काही बाजार समित्यांमध्ये तुरीची बाजारभाव पातळी ही 9,000 प्रति क्विंटलच्या खाली देखील आली आहे. पण असं काय झालंय मित्रांनो की ज्यामुळे अचानक तुरीचा भाव या ठिकाणी घसरलाय? तर बघा मित्रांनो, याचं झालं असं की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महागाईला रोखण्यासाठी सरकार शर्थीचे प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर आफ्रिकेतून आणि म्यानमारमधून तुरीची आयात होण्याची शक्यता आणि तूर व्यापारी जे आहेत त्यांना सक्त निर्देश देण्यात आले आहेत की आपण तुरीचा स्टॉक करायचा नाही. यामुळे तुरीचा स्टॉक न करण्याचे निर्देश असल्यामुळे व्यापारी जेवढी गरज आहे तेवढीच तूर या ठिकाणी खरेदी करत आहेत आणि बाजारभाव मागच्या 8 ते 15 दिवसात 300 ते 500 रुपयांनी घसरले, म्हणून देखील शेतकऱ्यांना वाटायले की तुरीच्या भावात घसरण येऊ शकते आणि यामुळे भीतीपोटी पॅनिक सेलिंग बाजारात या ठिकाणी वाढली आहे. आणि याच्यामुळे झाले काय मित्रांनो सध्या की तुरीचे बाजारभाव काही प्रमाणात या ठिकाणी आपल्याला जे आहे टाईट दिसणार नाहीत. म्हणजे सध्या तुरीच्या भावात मंदी आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की भारतामध्ये तुरीचं उत्पादन एक आपण मोठा आकडा पकडला तर 28 लाख टनांच्या आसपास ते 30 लाख टनांच्या आसपास असेल आणि आयात होणारी तूर 10 लाख टन म्हणजे 40 लाख टन जास्तीत जास्त आपण पोहोचू शकतो. भारताची गरज आहे 46 लाख टन, म्हणजे 6 लाख टन जी तूर आहे त्याची आपल्याला अडचण भासणार आहे. शिवाय हरभरा उत्पादन सुद्धा कमी राहणार आहे. यामुळे आज जरी तुरीचा बाजारभाव दबावात असला तरी देखील तुरीची तेजी कुणीही रोखू शकणार नाही आणि यामुळे मार्च महिन्यात तुरीचा भाव जरी दबावात दिसला तरी 10,000ची पातळी मार्च महिन्यात तूर क्रॉस करू शकते. परंतु तुरीच्या बाजारभावात 12,000 रुपये प्रति क्विंटल पार जाण्याची सुद्धा क्षमता आहे असं जाणकारांचे या ठिकाणी स्पष्ट मत आहे. म्हणून तुरीची विक्री करण्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या की तुरीचं भविष्य उज्ज्वल आहे, म्हणून सध्या घाई गडबडीत कमी भावात तूर विक्री न करता थोडं थांबा. वेट अँड वॉचची पॉलिसी या ठिकाणी जी आहे ती त्या ठिकाणी निवडा आणि तेजीमध्ये एकदाच तूर न विकता टप्प्याटप्प्यानं जर विकत गेला तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार या ठिकाणी तुरीचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.